नमस्कार. आज शुक्रवार 6 सप्टेंबर 2024 जलसंपदा विभागाच्या सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार नगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सध्या पाऊस कमी होत असल्यामुळे धरणात येणारी पाण्याची आवक मंदावली आहे. मग सध्या धरणात किती क्युसेकने आवक येत आहे आणि धरण किती भरलेलं आहे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आज सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा सध्याचा एकूण पाणीसाठा हा 97.72 TMC इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा हा 71.54 TMC इतका झालेला आहे. जायकवाडी धरणात 20,000 क्युसेकने पाणी जमा होत आहे. यामुळे आता कोणत्याही क्षणी जायकवाडीतून पाणी सोडलं जाणार आहे. यामुळे गोदाकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. जायकवाडी धरण सध्या 93% एवढं भरले आहे अशी माहिती जलसंपदा विभागाने आज दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.